पुयनी खुर्द या ठिकाणी आज आम्हाला गेल्या वर्षीपासून लाईनचा प्रश्न भाडसवत आहे. गेल्या वर्षीसुद्धा आमचं फार अतोनात या ठिकाणी प्रशासनाला नुकसान केलेलं आहे. आज गेली एक वर्ष झालं आम्ही या लाईन प्रशासनाचा आम्ही अंत बघत आहोत. शिरड शहापूर या ठिकाणून आम्हाला पांगरा बोखारे, मार्डी, पारवा, पळसगाव, पुयनी ही गावे आम्हाला या लाईटवर येतात. पुयनी खुर्द आमचं गाव शेवटचं गाव असल्यामुळं वरील गावातील लोक प्रायव्हेट लिमिटेड झाल्यासारखं लाईनीला ज जेव्हा जाईल तेव्हा लाईन तोडत आहेत.
आम्हाला लाईन आम्हाला
पांगरा बोखारे या ठिकाणी त्या ठिकाणी एजी लाईनवरती घोडा तयार केलेला आहे आणि तो घोडा थोडासा पाऊस आला की डायरेक्ट पाडतात आणि इकडं दोन तीन गावं अंधारामध्ये राहतात. आज आम्हाला आमचे लो लेकरं आज रोज इथं दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत. मच्छर चावले, गावामध्ये पाणी साचलेलं आहे आणि लाईट वाचून या ठिकाणी शेतकऱ्याचं शेतामध्ये गुराढोराला पाणी नाही, कुठून तरी पाणी आणावं आणि पाजावं अशी परिस्थिती त्या ठिकाणी झालेली आहे. तर सरकारला आम्हाला विनंती आहे की या लाईनीचं आम्हाला काहीतरी तुम्ही करा, वरनं आम्हाला लाईटच देऊ नका. अंधारामध्ये आहेत साहेब, एक महिना झाला आम्ही आमदार अंधारामध्ये आहे.
महिना झाला अंधारात आहे साहेब.
आम्हाला लाईटचा प्रश्न अजिबात नाही. आम्हाला गुरा ढोरं आमचे आज लहान लहान लेकरं बाल रुग्णालयामध्ये रोज ॲडमिट आहेत.
सोमांच्या दवाखान्यात ॲडमिट आहे.
साहेबांना आम्ही भेटलो, साहेब म्हणले तुमचं काम आम्ही करू. आज गेली एका वर्षापासून आम्ही साहेबाचं प्र प्रशासनाचा आम्ही वाट बघत आहोत. या ठिकाणी आम्हाला पुयनी खुर्द या गावाला आमदार खासदार कोणी या ठिकाणी वाली राहिलेला नाही.
हां हां नाही, कोणी राहील नाही वाली.
आम्ही आमदाराकडे गेलो, खासदाराकडे गेलो, आम्ही आमचं घराणं मांडलं, त्या ठिकाणी आम्हाला कोणीही आमचा वाली राहिलेला नाही.
हो, नाही नाही
गेल्या वर्षीपासून सुद्धा आम्ही आमचे ढोरं गुरं इकून टाकले आम्हाला पाण्या वाचून. या ठिकाणी प्रशासन या ठिकाणी काहीच करत नाही. गेंड्या गेंड्याचं कातडं पांघरून बसलेलं हे प्रशासन आहे.
हां,
या या ठिकाणी आम्हाला त्यांचा काही आधार राहिलेला नाही.
आणि या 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 लाईनीसाठी आमदार खासदार अजिबातच पाहिन झाले आमदार खासदार.
हा, या ठिकाणी आम्ही वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे या ठिकाणी गेलो होतो, त्यांच्याकडे दोनदा तीनदा गेलो, तर सन्माननीय आमदारांनी आमचे काही दखल घेतलेली नाही.
हां
या ठिकाणी आज आम्हाला रस्त्यावर उतरण्याची पाळी आलेली आहे.
हो
आज जर आमचा प्रश्न नाही हे केला तर आम्ही प्रशासनासमोर आमच्या गावातील सर्व कवाड दरवाजे लावून कुलप लावून आम्ही या ठिकाणी बसणार आहोत.
इंड्रियाचे डबे घेऊन येतो उद्याच्याला आम्ही.
आणि प्रशासन जर काम पडलं तर आम्ही या ठिकाणी आज आमचे आज बिलं आहेत, सगळं आहे.
हो
आज प्रशासनात जर आमची नाही दखल घेतली तर आम्ही पुढचं पाऊल उचलायला आम्ही घाबरणार नाहीत.
विश्वनाथ चोपडे, माजी सरपंच, पुयनी खुर्दून बोलावलो सर. आमच्या इथं दोन महिने झाला अजिबात गावातली नाही, नाही शेतीचं नाहीच नाही. आम्ही राजू भैयाला त्या दिवशी गावात आले ते आम्ही सांगितलं बाबा आमच्या लाईनीचा प्रश्न मिटवा. राजू भैयानं नंद साहेबाला फोन लावला, नंद साहेब अजिबात दखल घ्यायला तयार नाहीत. तर आमची विनंती आहे खासदार साहेब, आमदार साहेबांना आम्हाला लाईनचा प्रश्न सोडवायच पाहिजेत, नाही तर आम्ही मतदानावर बहिष्कार घालणार आहेत, लक्षात ठेवा गोष्ट. पुयनी खुर्द, बाकी आम्हाला समज नाही कोणती.
विधानसभेच्या मतदानावर.
विधानसभेच्या मतदानावर घालणार. या आमदारांना खासदाराला तर कसंच लाईन नाही आलं, मतदानच करणार नाहीत आम्ही.